नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
जगद्गुरु श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा इंदापूर तालुक्यात दाखल. तुकाराम महाराजांच्या पालखीचं जंक्शन या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी आमचे सह्याद्री न्यूजचे प्रतिनिधी संजय शिंदे यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा. काय म्हणाले वारकरी.
नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे तुकाराम महाराज पालखी जंक्शन येथे आलेली आहे. आपण चला तर मग त्यांची आपण मुलाखत घेऊया. आपण बातचीत कर- करणार आहोत. कसं वाटतंय तुम्हाला? नाव काय तुमचं?
इकडे
दादा, दादा या पुढे. दादा, नाव काय तुमचं?
आम्ही देवचे वारकरी.
किती वर्ष आहे?
दहा वर्ष आहे माझं स्वतः.
दहा वर्ष. कसं वाटतंय?
एकदम आनंदात आनंदी आहे.
आनंद आनंद वाटतंय.
हो.
आता आपण बघितलं, आपण तुकाराम तुकाराम महाराज पालखीच्या पुढे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार होतो. आणि यानंतर आपल्याकडे आहे माऊली, कसं वाटतं तुम्हाला?
वारीचा आनंद हा खूप वेगळा आहे.
हा.
प्रत्येकाने एकदा वारी अनुभवावी. हे माझं वैयक्तिक, हे माझं दुसरं वर्ष आहे आणि वारीतला आनंद हा दुगणित करणार आहे.
हा.
म्हणजे त्याच्यामध्ये थकवा माणसाला हा प्रकार काही जाणवतच नाहीये. म्हणजे जेवढं हे करील तेवढं माणसाला कमी वाटतं की अजून जायला हवं. मग त्याच्यामध्ये थकवण्यासारखं काहीच नाही. एवढं मध्ये महाराजांमध्ये एवढी ताकद आहे की त्याच्यामध्ये असं नाही का पाऊस असला काय असलं तर त्या त्या गोष्टीला कुठं हे होत नाही माणसाला.
दुसरे आहे ते आपल्या छोटे बा माऊली, कसं वाटतंय भैया?
एक नंबर वाटतं.
किती वर्ष आहे?
तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे.
हो.
पाय दुखतात का?
नाही नाही, अजिबात नाही नाही, महाराजांच्या कृपेने काहीच नाही होत.
अजिबात नाही. बरं, महाराजांच्या कृपेने काहीच नाही.
काहीच नाही होत, काहीच नाही.
यानंतर आपले हा. हा, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
किती वर्ष आहे?
सहावं वर्ष.
सहा वर्ष आहे. पाय दुखतात का?
नाही.
नाही का? गाव कुठलं?
हिंजवडी.
हिंजवडी. बघा, तुम्ही पुण्यावरनं सुद्धा, पुण्यावरनं लातूर, नांदेड या ठिकाणी पासून लोक लोक येत असतात. यानंतर आपल्याकडे माऊली आहेत. कसं वाटतंय माऊली?
आम्हाला खूप आनंद. आम्ही नऊ वर्ष हेच सेवा करतो.
नऊ वर्ष झाले का?
बैलांचं.
कुठलं गाव आहे?
मग देऊ.
देव. पाय बी दुखतात का?
पाय काय, आनंद वेगळा आहे माऊलींचा, परमेश्वराची कृपा आहे.
यानंतर आपल्या ताई आहे. त्या ताई, कसं वाटतं तुम्हाला?
छान.
छान वाटतंय. किती किती वर्ष आहे?
नाही, आम्ही प्रदर्शनाला आलोय.
दर्शनाला आलाय का? बरं बरं. आज आपण पाहिलं गेलं तर हजारो लाखोने संख्येने भाविक या ठिकाणी आहे, लाखोने संख्येने भाविक ठिकाणी या ठिकाणी आहे आणि इथं जल्लोष झालेला आहे. जंक्शन या ठिकाणी जल्लोष झालेला आहे आणि पालखीचं जल्लोषमध्ये स्वागत केलेलं आहे गावकऱ्यांनी.
छान वाटते.
कुठलं गाव?
आमचं गाव देव शेजारी तळवडे गाव.
करोड गाव. किती वारी आहे?
माझी छत्तीसवी वारी आहे.
वय किती?
माझं अडुसष्ट वय.
कसं वाटतंय वारीत?
वारीत आनंदच वाटतो ना.
आनंद वाटतोय?
कारण आम्ही पहिल्यापासून वारीची सवय आम्हाला.
होय.
आणि इकडे आल्याशिवाय करमत नाही का?
किती वर्षापासून करताय?
किती वर्षापासून?
माझं वयाच्या बत्तीसव्या वर्षापर्यंत वारी चालू आहे. आम्ही विणेकरी आहे, भंडारा डोंगर प्रसाद दिंडी हवेली या दिंडीचा.
हा हा
विना किती वर्षापासून विना घेतला?
मला बारा वर्ष झालं विणेकरी आहे.
तुमचं वय?
माझं वय अडुसष्ट.
हे दुसरे माऊली आहेत, त्यांच्याशी आपण इकडे.
नमस्कार, जय हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गाव कुठलं?
देव.
देव. किती वारी?
ही माझी सतरावी.
सतरावी. कसं वाटतंय वारीत?
वारी आनंदच आहे ना, इकडं आल्याशिवाय आम्हाला करमत नाही अजिबात.
आनंदच आहे का? असं आहे. बरं बरं. बघा तुम्ही, देहूवरनं पंढरपूरला पायी हे माऊली चालले आहे आणि इथं चांगलं वाटतंय त्यांना. बत्तीस वर्ष झालं, बत्तीस वर्ष झालं या वारीमध्ये आहे.